खोतकर साहेब, खरं तर दसरा मेळाव्याची आतुरता सर्व शिवसैनिक आणि आमदारांना आहे, मात्र दुसरीकडे दसरा मेळावा संजय राऊतांनी टीका केलेली आहे. शिंदेच्या शिवसैनिकांनी दसरा मेळावा घ्यायचा झाला तर तो गुजरातला अहमदाबादला घ्यावा असं ते म्हणत आहेत आणि नकली सेना आहे त्यामुळे हे प्रकार करतात असा आरोप आरोप केलेला आहे.
हे बघा, आता ते रोज काय काय बदलतात त्याला काही आमचे घेणे देणे नाही, पण दसरा मेळावा आम्ही कुठे घ्यायचा हे ते कोण आहे आम्हाला सांगणारे? आम्ही दसरा मेळावा कुठे घ्यावं म्हणून. ही गोष्ट खरी आहे की माननीय शिंदे साहेबांचं नेतृत्व आता देशव्यापी आहे, त्यामुळं त्यांची आता जवळपास पूर्ण त्रिधा त्रिपट झालेली आहे. आमचा दसरा मेळावा आणि त्यांचा दसरा मेळावा यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आमच्या दसरा मेळाव्यासाठी लाखो लोक या ठिकाणी असतात आणि त्यांच्याकडे मला मात्र मोजके लोक या ठिकाणी असतात. त्यामुळं आमच्या दसरा मेळाव्याचा धसका त्यांनी या ठिकाणी संजय राऊत यांनी घेतलेला आहे. त्यामुळं अशा प्रकारचे बराळ्यासारखे वक्तव्य ते या ठिकाणी करतात.
हो, पण ज्या पद्धतीचं दसरा मेळाव्यावरून टीका केली जाते, खरी शिवसेना ही आमचीच आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि आजचा जर शिवसेनेचा टीजर बघितला तर त्यातून लांडग्यांच्या घोळक्यातून वाघ निघाला असा उल्लेखही करण्यात आला.
हे बघा, लक्षात घ्या, हे ठरवणारे कोण आहेत? आम्ही आजपर्यंतच्या निवडणुका, माझं स्वतःच घ्या, मी आठ आठ निवडणुका लढवल्या, धनुष्यबाणावरती लढवल्या, त्यामुळे मी धनुष्यबाणावरच आहे ना. आणि निवडणूक आयोग आहे, आपल्याकडे मापदंड आहेत काही, जे ठरवणार आहेत कोणाचं काय. त्यामुळे यांच्या बोलण्याला असं आम्ही काही फार महत्व देत नाही. लोकांनी आम्हाला स्वीकारलेलं आहे. आमच्या साठ जागा निवडून आलेल्या आहेत. तुम्ही तुमचं बघा काय झालेलं आहे, तुमची काय या ठिकाणी फजिती झाली हे बघा. आम्ही लढवल्या किती ऐंशी आणि आल्या किती आमच्या साठ जागा, तुम्ही लढवल्या किती शंभर, तुमच्या आल्या किती जागा वीस. लोकांनी ठरवून टाकलं ना.
नेमकं ॲव्हरेजची स्ट्रॅटेजी शिंदे साहेब इतर ठिकाणी देखील मांडतात. मुंबई महानगरपालिका तोंडावर आहे आणि याच वेळी जागा त्यांनी स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलेले की जागा या महत्वाच्या नाही आहेत, तर आम्हाला निवडून येणाऱ्या जागा या महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी ठाणे पॅटर्न हा आम्ही मुंबईत राबवणार आहे, विविध सेल स्थापन करू.
या बाबतीत मी मुंबई ठाण्याबद्दल मी बोलू शकणार नाही. मी मराठवाड्याच्या बाबतीत बोलू शकतो, ग्रामीण महाराष्ट्राच्या बाबतीत बोलू शकतो. माननीय शिंदे साहेब जो निर्णय घेतो तो निर्णय पक्षातल्या सर्व घटकाला मान्य राहील.
हा शिंदे पॅटर्न आहे असं वाटतं तुम्हाला एकूणच निवडणुकीचा?
शिंदे पॅटर्न शंभर टक्के. शिंदे हे खणखणणारा नाणं आहे, राज्यामध्ये लोकांनी स्वीकारलेलं नाणं आहे आणि जनमानसाने स्वीकारलेलं आहे. गरीबातल्या गरीब, सामान्यातल्या सामान्य कुटुंबातल्या माणसाने शिंदेंना स्वीकारलेलं आहे. त्यांना असं वाटतं की हा आपला माणूस आहे, आपल्यातला आहे आणि आमचा आहे, त्यामुळं त्यांना जनमानसाने स्वीकारलेलं आहे.
नरेंद्र मोदींनी छटपूजेचं आता युनेस्को नोंद व्हावी अशा स्वरूपाची भूमिका मन की बातमध्ये मांडली. बिहारच्या निवडणुकीसमोर घेतलेला स्टँड आहे असा एक आता विरोधकांचा आरोप आहे.
नाही, एक बघा, आपलं राज्य हे निश्चितपणे विविधतेनं नटलेलं आहे आणि छटपूजेच्या बाबतीमध्ये आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी छटपूजा या ठिकाणी होतात. मीही माझ्याकडे छटपूजेसाठी घाट बांधलेला आहे, गणपती विसर्जनासाठी घाट बांधलेला आहे, देवीच्या विसर्जनासाठी बांध बांधलेला आहे. आपण एकामेकामध्ये समरस झालोच पाहिजे आणि होत असेल तर काय अडचण काय आम्हाला, कोणाला काही अडचण नाही या संदर्भात.
एक एक मिनिट, एक मिनिट. सर, काल अ, धनगरांची अ, बैठक झाली वर्षा बंगल्यावर, एस टीमध्ये आरक्षण मिळावं या संदर्भात होती. अ, काय एकूणच या बैठकीमध्ये झालं? कारण बराच वेळ ही बैठक चालली होती आणि अ, प्रतिनिधी म्हणून एक शिष्टमंडळ देखील त्या ठिकाणी होतं.
हो, आम्ही त्या शिष्टमंडळामध्ये होतो. आता जालना आता हे चळवळीचं केंद्र झालेलं आहे. अगोदर कधी काळी बियाणाचं केंद्र, स्टीलचं केंद्र, आता चळवळीचं केंद्र झालेलं आहे. आणि काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय गिरीश भाऊ, माननीय पंकजाताई यांनी आम्हाला दीपक बोराडे यांच्या शिष्टमंडळामध्ये बोलावलं होतं. मी स्वतः नारायण कुचे आमदार, शिवसेनेकडून मी आणि भाजपकडून नारायण कुचे आणि बाकी सर्व राज्यातले त्यांचे सर्व तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी आले होते. माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या संदर्भातली अत्यंत साध चांगली चर्चा त्या ठिकाणी झाली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः सोबत येऊन दिल्लीला सॉलिसिटर जनरल यांची भेट घेण्याचे ठरवलं आणि त्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणीवर मार्ग काढण्याचं ठरवलेलं आहे. त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री बोलतीलच, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक या बैठकीला सुरुवात केली आणि सर्व लोकांचं समाधान झालं. त्यानंतर आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा भेटलो. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना निश्चितपणे त्यांच्या सोबत आहोत, घटनात्मक बाबीमध्ये सोबत आहोत असं त्यांना शब्द दिलेले आहेत.
उबाठाच्या वतीने दसरा मेळाव्याला राज ठाकरेंना सुद्धा बोलवलं गेलं असं सूचक विधान केलेलं आहे संजय राऊतांचं. दोन ठाकरे बंधू एकत्र असेल तर तुम्हाला
हो, आम्हाला आम्हाला आनंदच आहे. आलं तर काय अडचण काय? दोन ठाकरे बंधू एकत्र असेल तर यावं आणि आल्यानंतर सुद्धा काय झालं माहीत आहे. आणि आता किती पुलाखालून पाणी वाहून गेलेलं आहे तर मग आम्हाला सर्वांना कल्पना आहे, त्यामुळं काही चिंता नाही आम्हाला,
भाजपचे प्रवक्ते किशोर पाटील म्हणत आहेत की ठाकरे गटाला तुम्ही Dasara Melava रद्द करा आणि त्याचे पैसे अं, पूल बांधकामाला टाका. तुम्ही त्यांच्या मताशी सहमत आहात?
अजिबात नाही.
एक तरफ शिवाजी पार्क है, दूसरी तरफ आजाद नगर चल रही है, आखिर कैसे देखते हैं?
ज्यांच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, खरडून गेलेल्या आहेत, जमिनी जागा राहिल्याच नाहीत, ज्यांच्या विहिरी पडलेल्या आहेत, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, अशा सर्व लोकांना भरीव मदत केल्याशिवाय शेतकरी हा पायावरती उभा राहू शकणार नाही. अशा प्रकारची एकमुखी मागणी आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे या ठिकाणी करणार आहोत. Thank you. Thank you.